श्लोक एकोणतीसावा. प्रकृतेर्गुणसम्मूढा सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृत्स्नविदो मंदान कृत्स्नविन्न विचालयेत. अर्थ, प्रकृतीच्या गुणांच्या योगाने मोहित असलेले पुरुष गुणांच्या कर्माच्या ठिकाणी आसक्त होतात. त्या मंदबुद्धी अज्ञजनांना पूर्ण तत्वज्ञ पुरुषाने कधीही विचलित करू नये. विवरण. मागील श्लोकात अज्ञानी व अहंकारी लोक स्वतःला प्रत्येक कर्माचा कर्ता समजतात व बंधनात पडतात. मात्र ज्ञानी पुरुष अहंकारापासून दूर राहून बंधमुक्त होतात असे सांगितले आहे. आता भगवंत सांगतात की ज्ञानी लोकांनी कर्मात आसक्त असलेल्या अज्ञानी लोकांचा बुद्धिभ्रंश करू नये. प्रकृतीनुसार प्रत्येकाचे गुण निर्माण झालेले असतात. ती पूर्वजन्माचे कर्मानुसार प्राप्त झालेली असतात. प्रकृतीच्या या गुणांची माणसाला भुरळ पडते. सत्व रजतम या प्राकृतिक गुणांपासून पदार्थात सौंदर्य, उत्तम आकार, रुची इत्यादी अनेक गोष्टी निर्माण होतात. यामध्ये माणूस फसतो व त्या त्या गोष्टीवर मोहित झालेला माणूस त्या गोष्टीचे अधीन होतो. जसे सुंदर स्त्री, दारू, पैसा, एखादी कला, एखादा खेळ इत्यादीचे त्याला जणू व्यसनच लागते. मग तो त्या त्या गोष्टीचे अगदी अधीन होऊन जातो. तो स्वतःचे स्वातंत्र्य गमावून बसतो. त्या त्या गोष्टी वाचून त्याचे अडायला लागते. त्या वाचून जीवन व्यर्थ वाटू लागते. अशी परतंत्र झालेली माणसे त्या गुणांपासून होणाऱ्या कर्मात बुडून जातात. खरे तर सर्व कर्मे गुणांपासून आपोआपच म्हणजे नियतीने ठरवून दिल्याप्रमाणेच होत असतात. पण आपण मात्र त्या कर्माचा लेप म्हणजे हे मी केले असे मानून आपल्याला चिकटवून घेत असतो. त्यामुळे ते प्रकृतीच्या प्रवाहाबरोबर वाहत जाऊन मनशांती गमावून बसतात. येथे अशा लोकांना अकृत्स्नवित मंद असे म्हटले आहे. म्हणजे अपूर्ण ज्ञानी म्हणजेच अर्धवट, कृत्स्नवित म्हणजे पूर्ण ज्ञानी किंवा सर्वज्ञ श्रेष्ठ असे. अल्पज्ञानी किंवा अज्ञानी लोकांना दुःख भोगावे लागते, कारण त्यांचा व्यवहार चुकीच्या पद्धतीने ते करतात. जोपर्यंत मिथ्या ज्ञान त्यांचे मनातून दूर होत नाही तोपर्यंत त्यांना मुक्त होता येत नाही. तसे पाहिले तर हे अज्ञानी लोक प्रयत्न तर खूप करत असतात, एका विचारवंत लेखकांनी असं लिहिलं आहे की हे सगळे संसारी लोक पाहिले तर मनात एक विचार येतो की हे लोक रोज किती कष्ट करतात, किती रक्त आटवतात, अगदी दोन गाढवांचा भार पाठीवर घेऊन ते आटाआटी करताना दिसतात. आयुष्यातील त्यांचे सारे कष्ट आणि हाल पाहिले तर एक विचार मनात येतो की हे लोक जेवढे कष्ट त्यांच्या प्रपंचासाठी करतात त्याच्या निम्मे कष्ट देवासाठी म्हणजे परमार्थासाठी केले तर ते ख्रिस्ताहूनही मोठे होतील. परंतु त्यांचे हे कष्ट, ही तपस्या क्षुद्र फळासाठी असते. याच फळाचे आसक्तीने ते वरचेवर बंधनात पडतात. म्हणूनच आसक्ती आणि अज्ञान हे मनुष्याचे बंधनाचे व दुःखाचे मुख्य कारण होते. अशा अज्ञानी लोकांना ज्ञानी लोकांनी चार उपदेशाचे शब्द सांगून या आसक्ती कर्मापासून मुक्त करावे असाही एक विचार प्रचलित आहे. परंतु भगवंत सांगतात की या मूढांना त्यांचे मार्गापासून विचलित करू नका, कारण त्यांना तसा उपदेश केला तर त्यांचा बुद्धिभेद होतो. मग ते जे कर्म करतात त्यापासून ते दूर जातीलच, पण त्यांना निष्काम करणे निष्काम कर्म करणे जमेलच असे नाही. मग त्यांची अवस्था त्रिशंकूसारखी होते. मनाच्या चंचलपणामुळे त्यांची अधिकच अवनती होत जाते. मात्र याच आसक्तीचा त्यांना कडू अनुभव आला तर ते स्वतःहून सन्मार्गाने जाण्यासाठी मार्ग शोधतात. ते सद्गुरूपाशी जातात, सज्जनांच्या शोधात राहतात. त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागताना त्यांचे मनाला स्थिरता येते, ते उन्नत होत जातात. यालाच आपण आर्तभक्त असे सुद्धा म्हणतो. मात्र ज्यांची एवढी पात्रता नाही त्यांना त्यांचे मार्गाने कर्म करू द्यावे. त्याचे कारण असे आहे की जे लोक अशा गुणांवर मोहित होऊन त्याचे अधीन होतात ते आपल्या त्या त्या गुणांचे किंवा दुर्गुणांचे उदात्तीकरण किंवा कौतुकसुद्धा करताना दिसतात. ते चार लोकात अगदी प्रौढीने सांगतात की अहो मला चहाशिवाय, म्हणजे अगदी सकाळी उठलं की चहा लागतो किंवा दुपारचा चहा मला बरोबर साडेतीनच्याच ठोक्याला लागतो आणि तो मिळाला नाही तर काही खरं नसतं. अशाच प्रकारचे सुपारी, सिगरेट किंवा इतर जी काही व्यसनं असतात त्यांच्या वाचून त्यांना राहता येत नाही. त्यावेळी ती गोष्ट मला लागते म्हणजे लागतेच. समाजात सामान्य लोकांपासून अगदी स्वतःला शहाणे म्हणून घेणारे लोकही असेच वागताना आपल्याला दिसून येतात.
श्रीकृष्णाने दुर्योधन, धृतराष्ट्र यांना त्यांचा दुराग्रह सोडायला सांगितला होता. युद्धात होणाऱ्या भयंकर हानीची, सर्व नाशाची स्पष्टपणे समज दिली होती. त्यांना खूप समजावले, पण त्या दोघांनी आपला हट्ट सोडला नाही. राजाचे अधिकार, भोग, विलास, मोठेपणा अशा प्रकारच्या आसक्तीला ते अगदी चिकटून राहिले. पांडवांशी समेट करायचा म्हणजे स्वतःकडे कमीपणा घ्यायचा. अहंकारी दुर्योधनाला ते शक्यच नव्हते. भगवंताचा उपदेश फुकट गेला. उलटपक्षी दुर्योधन युद्धाचे भूमिकेवर जास्तच ठाम राहिला. भगवंताने स्वतःचा हा अनुभव लक्षात घेऊनच कदाचित येथे असे सांगितले असेल की मूर्ख, दुराग्रही, अज्ञानी लोकांचे नादी लागू नका. भगवंत अर्जुनाला सांगतात की हे कौरव मूढ व दुष्टसुद्धा आहेत, त्यातच त्यांना हुशारकी वाटते. त्यांना सुधारण्याचा किंवा त्यांना भल्याचा विचार अर्जुन त्यांच्या भल्याचा विचार अर्जुनाने करू नये. त्याऐवजी त्याने आपले कर्तव्य कर्म म्हणजेच युद्ध करावे आणि त्यातच त्याचे भले होणार आहे. इथे थांबूया.